मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीबद्दल काही प्रॉब्लेम असेल किंवा शिकायचं असेल तर मला व्हॉट्सअपला कनेक्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन आलो आहे, ते म्हणजेच शेजारी तुमचा बांध करतोय किंवा तुमचा तुमचे भाऊबंद असू देत किंवा तुमची भावकी असू दे, प्रत्येकाला बांध कोरायची सवय असते. हा एक मोठा विषय आहे. प्रत्येकाला जास्त करून गावामध्ये गावा साईडला शेतीचे बांध कोरण्याचे प्रमाण जास्त आहे. त्यासाठी पर्याय काय, ते अतिक्रमण बांध कोर कोरण्याचे अतिक्रमण कसे थांबवावे व ते कसे काढावे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसेच चार प्रश्न आहेत ते आपण बघूया. पहिला म्हणजेच शेजारी बांध कोरतोय तर अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर अर्ज कसा करावा. दुसरा म्हणजेच अतिक्रमण म्हणजे नेमकं काय आहे. तिसरं काय आहे, शेत जमीन अतिक्रमण कसे काढावे. चौथं, अर्ज कसा करावा, अर्जासोबत कोणती कागदपत्रे जोडावी. आपण पुढील प्रमाणे याची माहिती बघूया. तर मित्रांनो, आपण पाहतो की अनेक लोकांची शेत जमिनीच्या बांधावरून भांडणे चालू असतात. आपल्या शेत जमिनीवर कोणीतरी कब्जा करण्याचा प्रयत्न करत असतो. बरेच लोक तर बांध कोरण्यात एक्सपर्ट असतात. त्यामुळे अशा लोकांना कायदेशीर धडा शिकवणे आवश्यक असते. मित्रांनो, अतिक्रमण म्हणजे नेमकं काय? थोडक्यात अतिक्रमण म्हणजे दुसऱ्याची जमीन आपल्या हिस्स्यात घेणे, त्यांच्या जमिनीवर ताबा करून ती जमीन स्वतः वापरात आणून स्वतःचीच आहे असे भासविणे होय. तर मित्रांनो, शहरी भागात असो किंवा ग्रामीण भागात अतिक्रमण हे बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते. ग्रामीण भागात अगदी सख्खी भावंडीही बांधासाठी भांडत असतात. जर आपल्या बांधावर खुणा नसेल तर शक्यतो अतिक्रमण करण्याचे किंवा बांध कोरण्याचे प्रमाण जास्त असते. अशा लोकांमुळेच बांधासाठी खूप जास्त प्रमाणात वादविवाद सुरू होत असतात. तर मित्रांनो, बरेच शेतकरी या अतिक्रमणाच्या समस्येमुळे जास्त समस्या जास्त आहेत. पण या शेतकऱ्यांना हे अतिक्रमण कायदेशीर पद्धतीने कसे काढावे याविषयी माहिती नसते. त्यामुळे त्यांच्या जमिनीवर अतिक्रमण होत असते, मोठमोठी भांडणे होत असतात. त्यामुळे जर अतिक्रमण हटविण्याची कायदेशीर पद्धत तुम्हाला माहीत असल्यास आपण कायदेशीर पद्धतीने अतिक्रमण करणाऱ्या लोकांना आळा घालू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या जमिनीवर अतिक्रमण झाले की नाही हे कसे ओळखावे?
जर तुम्हाला तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले आहेत असे वाटत असेल तर ते कायदेशीर पद्धतीने चेक करू शकता. ते चेक करण्यासाठी तुम्हाला त्या जमिनीच्या गट नंबर किंवा सर्वे नंबरची मोजणी ही सरकारी पद्धतीने करावयाची असते. जमिनीची शासकीय मोजणी केल्यानंतर तुमच्या जमिनीची हद्द हद्द कायम करण्यासाठी नकाशा क प्रत ही शासकीय यंत्रणातर्फे देण्यात असते. तसेच त्या नकाशा क त्या नकाशा क वर तुमच्या जमिनीचे सर्व बाजू दाखविले जातात आणि त्याचबरोबर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण झालेले क्षेत्र सुद्धा दाखविले जात असते. शासकीय पद्धतीने जमीन मोजणी करण्यासाठी तुम्हाला अर्ज करावा लागतो, त्यासाठी फी सुद्धा भरावी लागते. तर मित्रांनो, अशा वेळेस जर तुमच्या जमिनीवर अतिक्रमण केलेले शेतकरी अतिक्रमण केले शेतकरी अतिक्रमण केलेली जमीन सोडायला तयार नसेल तर तुमच्याकडे आणखी एक पर्याय आहे, तो म्हणजे अतिक्रमण काढण्यासाठी तुम्ही तहसीलदार यांच्याकडे अर्ज करू शकता. तुम्ही तहसीलदार यांच्याकडे महाराष्ट्र जमीन अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे अडतीस नुसार अर्ज करू शकता. अर्जासोबत आवश्यक कागदपत्रे जोडून तो अर्ज तुम्हाला तहसीलदार यांच्याकडे करावयाचा असतो. जो शेतकरी अर्ज करणार आहे म्हणजेच ज्या शेतकऱ्याच्या शेतात अतिक्रमण झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्याने अतिक्रमण केलेले आहे त्या शेतकऱ्याच्या जमिनीचा कच्चा नकाशा हा जोडावा लागतो. तसेच मित्रांनो, जर अतिक्रमण झालेल्या शेतकऱ्याने त्याच्या जमिनीची शासकीय मोजणी केलेली असेल तर शासकीय मोजणीची प्रत किंवा जमिनीचा मूळ नकाशा जोडावा लागतो. ज्या जमिनीवर अतिक्रमण हे झालेले आहे त्या शेत जमिनीचा चालू वर्षातील सातबारा हा जोडावा. हा सातबारा हा अर्ज करण्याच्या तारखेपासून तीन महिन्याच्या आतील सातबारा जोडणे आवश्यक आहे. अतिक्रमण झालेल्या जमिनीची जर कोर्टामध्ये केस असेल तर त्या संबंधित सर्व कागदपत्रे ही तहसीलदार यांच्याकडे अर्जासोबत सादर करावी लागते. अर्ज करताना अर्जदारांनी त्यांच्या अर्जामध्ये जमिनीचा नंबर आणि गट नंबर आवश्यक पाने टाकावा, तसेच जमिनीची चतुर्सीमा टाकावी. अर्जदाराला अर्ज करताना कोर्ट स्टॅम्प लावावा लागतो. तर मित्रांनो, हे होती आजच्या व्हिडिओबद्दल माहिती की आज तुमचा जर समजा कोणतरी बांध कोरत असेल तर तो थांबवावा कसा व अतिक्रमण होत असेल तर थांबवावे कसे, ते काढावे कसे, हा अर्ज कसा करावा, कोणाकडे करावा, तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला जातो व अर्ज करण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे जोडावे लागते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you so much.